तर नमस्कार मित्रांनो. आता मित्रांनो, समाजसेवक म्हटलं की समाजसेवकाचं कार्य काय असतं? इथं कुठंतरी समाज सुखाने नांदला पाहिजे असे कार्य करायचं. धर्माधर्मामधले भांडण मिटवायचे, जाती जातीमधले भांडण मिटवायचे किंवा एखाद्या समाजाचं काहीतरी समाजामध्ये उल्लेखनीय कार्य करायचं. आता चांगले समाजसेवक म्हणलं की बघा बाबा बाबा आमटे. तर बाबा आमटेचं कार्य कसं आहे? आता कोणी म्हणेल की ह्यांच्यावर कोणी बोट उचलू शकेल का? तर खरे समाजसेवक आहेत ते. आणि आता काही काही कलियुगामध्ये असे समाजसेवक झाले ज्यांना कुठून तरी पाकिट घेतात पैशांचं आणि त्याच्यावर जी पार्टी काहीतरी स्क्रिप्ट लिहून देते, कुणीतरी नेते, एखादी राजकारणी, आणि तसं ते येऊन बोलायचं आणि असे जाती जातीमध्ये भांडण लावून द्यायचे, धर्माधर्मामध्ये भांडण लावून द्यायचे. मग असे प्रकरणं जोपर्यंत मीडियामध्ये राहतील तोपर्यंत ह्यांच्याशिवाय ह्यांची चर्चा होणार नाही. ह्यांना तर व्हायरल व्हायचं असते अशा समाजसेवकाला, मग काहीतरी जातीमध्ये भांडण लावून द्यायचं आणि मग सगळे समाजातले मुद्दे संपले तर ह्यांना कोण विचारेल या समाजसेवकाला, म्हणून काहीतरी जातीमध्ये भांडण लावून द्यायचं. तसंच काल एक Damaniya नावाच्या ताई बीडमध्ये आल्या, वंजारी समाजाच्या, म्हटल्या की बीडमध्ये सगळं वंजारी समाजाचं आहे नोकरीला. तर ताई तुमच्या माहितीच तर सांगतो, इथं बीडमध्ये एक मुबलक प्रमाणामध्ये वंजारी समाज राहतो आणि वंजारी समाज हा जास्त प्रमाणात डोंगर दऱ्यांमध्ये राहतो. एक तर वंजारी समाजाच्या लोकांना इथं जमीन 1-2 एकर ह्याच्या पलीकडे जास्त काही प्रमाणात नाही, असे लोक आहेत. मग त्यांना पोट भरण्यासाठी काय करतील? मग जीवाचं रान करून ते लेकरं शिकतात, नोकरीला लागतात आणि कुठेतरी नोकऱ्या घेतात. आणि ह्याच्यामध्ये जर कुठला स्कॅम असेल नोकऱ्यांमध्ये, कुठल्या नेत्यांचं काय हात असेल, तर तुम्ही पुरावे दाखवा आणि पुराव्यासहित बोला. तुम्ही उगाच समाजाची बदनामी करू नका. कुठेतरी ओबीसी समाज असेल, वंजारी समाज असेल, असं तुम्ही टार्गेट करू नका. तुम्ही गोपीनाथ मुंडे साहेबांचं, आमचं दैवत गोपीनाथ मुंडे साहेबांचं देखील नाव घेतलं. गोपीनाथ मुंडे साहेब हे देव माणूस होते आणि त्यांना सध्या तुम्ही बदनाम करायला निघालाय की साहेबांच्या काळात वंजारी खूप नोकरीला लागली. तर साहेबांच्या काळामध्ये आमचे भाऊ बी D.Ed B.Ed करून पडलेले, त्यांना काय नाही नोकऱ्या भेटल्या? ज्याच्याकडे क्वालिटी मेहनत करणारे लोक होते, साहेबांची एक ऊर्जा भेटली, साहेबांची लोकांना प्रेरणा भेटली. साहेबांना बी वाटलं साहेबांसारखं कोण इथल्या इथल्या विद्यार्थ्यांनी पाहून कुठेतरी तयारी करून स्वतःच्या हिमतीवर नोकरीला लागले. तर ताई तुम्ही एक समाजसेवक आहे. तर हे संतोषदादा देशमुख massajog चं प्रकरण तर बाजूलाच राहायला लागले, पण हे राजकारणीत राजकारण करायला लागलेत. कोणतरी समाजसेवक येले, ह्यांना व्हायरल व्हायचे, ह्यांना ट्रेंडिंगला यायचे, म्हणून हे काहीतरी बिना पुराव्याचे काहीतरी बदनामीचे मुद्दे आणतात, काहीतरी जाती जातीमध्ये भांडण लावून देतात. आणि ते मुद्दा तर आणि कुठलाही वंजारी समाजातला कोणीच माणूस ह्या मारेकऱ्यांचं समर्थन करत नाही. अशा लोकांना ज्यांनी पण सपोर्ट केलाय, ज्यांनी पण मारले, हे काय समाजाचे म्हणून पूर्ण समाजाला दोषी ठरवू नका. अशा लोकांना फाशी व्हायला पाहिजे असं पूर्ण समाजाचं म्हणणं आहे. अशा लोकांवर कठोर कारवाई व्हायला पाहिजे, पण ह्याच्या नावाखाली समाजाला बदनाम करू नका. आणि इथून पुढच्या काळामध्ये बी आम्ही असं अपेक्षा करतो की हे राजकारणाचा मुद्दा न बनता जे मारेकरी त्यांच्यावर काहीतरी ॲक्शन व्हावी का दुसरेच मुद्दे तुम्ही काढायला लागलात काहीतरी जाती जातीमध्ये. आधीच इथं लोकसभेला इथलं वातावरण बिघडलेलं, इथं जाती जातीवादचा खूप मुद्दा आणि प्रत्येक वेळेस बीड टार्गेटवर का आणतो? बीड जिल्ह्यामध्ये ओबीसी तेवढाच आहे, मराठा तेवढाच आहे, मग कुठंतरी इथं बीड जिल्ह्यालाच नेहमी केंद्रित करतात, इथं जाती जातीमध्ये भांडण लावून देतात आणि तुम्ही सगळेजण राजकीय पोळी भाजून घेतात. तर असं काय करू नका आमच्या इथल्या लोकांना. तर मराठा असेल, ओबीसी असेल, वंजारी असेल, सगळे काही एकमेकाने बंधुभावासारखं राहतात. कुणाचाही कुणालाही कसलाही द्वेष नाही. तर सर्व इथं सुखाने राहतात. तुम्ही पण असंच सुखाने समाज राहील पुढे बी, ह्यांच्यामध्ये भांडण लागणार नाही. समाजसेवा करताल तर समाजसेवाच करा किंवा समाजामध्ये भांडण लावण्याचं कार्यक्रम काम करू नका. धन्यवाद. वंजारी समाज हा फक्त बीडमध्येच नोकरदार वर्ग नाही आहे. हा लातूरचा कलेक्टर हा वंजारी आहे, लातूरचे SP हे वंजारी आहेत. असे कितीतरी जिल्हे सापडतील जिथे तुम्हाला कलेक्टर, आयुक्त, SP हे वंजारी सापडतील. हा समाज सुशिक्षित आहे, मेहनती आहे आणि तुकाराम मुंडेसारखे प्रशिक्षित एक अधिकारी म्हणून किती चांगलं कार्य आहे त्यांचं. म्हणजे या समाजामध्ये लोक थोड्याशा मोजक्या वाईट लोकांमुळे पूर्ण समाजाला बदनाम करू नका. आधी पूर्ण माहिती घ्या, पुरावे घ्या आणि मगच असं काहीतरी बोला आणि जाती जातीमध्ये भांडण होईल असं बोलू नका. धन्यवाद.